राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज परभणी जिल्हा दौऱ्यावर आलेले आहेत आणि यावेळी अजित पवार यांच्या ताफ्यावर चुना फेकल्याची घटना घडली. शेतकरी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते कर्जमाफीवरून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी कर्जमाफीबाबत अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. नृसिंह पोखर्णी इथं नृसिंहाचं दर्शन घेतल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेण्यासाठी त्यांचा ताफा जात होता आणि त्याचवेळी ही घटना घडली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे.
शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवून.